मित्र हो नमस्कार. निसर्ग सेवा गट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे 1304 दिवस सुरू असून आजच्या अखंड 1304थ्या दिवशी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ panbhosi या ठिकाणी रोप लागवड करण्यासाठी आपण हजर झालेलो आहोत. मित्रो, आज प्रचंड सोसाट्याचा वारा, पाऊस प्रचंड पडलेला असताना सुद्धा आणि सध्यासुद्धा पाऊस चालू असताना आपण या ठिकाणी दररोज एक रोप लागवड चळवळीमध्ये या सुंदरशा निसर्गरम्य परिसरामध्ये सिद्धेश्वर महादेवाच्या या पावनभूमीमध्ये आपण बकुळचे हे रोप लागवड करण्यासाठी आपण इथे हजर झालेलो आहोत. मित्र हो, पाऊस असो, थंडी असो, वारा असो, वादळ असो, ऊन असो, आपण निसर्ग सेवा गटाच्या माध्यमातून आजपर्यंत म्हणजेच आज 1304 दिवस झाले अखंडपणे आपण सर्व अडथळ्यांना तोंड देत आपण दररोज एक रोप लागवड चळवळ करतोय आणि ही चळवळ आपण महाराष्ट्रासाठी नव्हे देशासाठी एक प्रेरणादायी चळवळ म्हणून आपण राबवतोय. या चळवळीमध्ये आपण आजपर्यंत 5000पेक्षा जास्त रोप या सिद्धेश्वर महादेव मंदिरापाशी लागवड झालेली आहे. आज सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसर पावसाच्या व आलेल्या ह्या सरींमुळे म्हणण्यापेक्षा आपण या पडलेल्या प्रचंड मोठ्या पावसामुळे परिसर हा ओलाचिंब झालेला आहे आणि निसर्गाने हिरवा शालू परिधान केलेला दिसून येतोय. ही सिद्धेश्वर महादेव महाराजाची पायऱ्यांची वाट आज आपण स्वच्छ केलेली आहे. आपण या कोसळणाऱ्या पावसाच्या मध्ये सुद्धा या आज बकुळचे रोप लागवड करण्यासाठी आपण निघालेलो आहोत आणि निसर्ग सेवा गटाच्या याच कार्यामुळे जिल्हाभरातील नव्हे तालुक्याभरातील, जिल्हाभरातील नव्हे महाराष्ट्रात या चळवळीला याच कारणामुळे ओळखलं जातं. दररोज एक रोप लागवड चळवळ कोणत्याही परिस्थितीमध्ये एक रोप लागवड करण्यात येते. आपण रोप लागवड करण्यासाठी खड्ड्याकडे जात आहोत. हे काल लावलेले आपण सागाचे रोप हा आज या काल लावलेल्या सागाच्या शेजारी आपण ठिबक अंथरून या ठिबकच्या ठिकाणी हे रोप लागवड करणार आहोत. सोबतच आपण हे मधुनाशिनीचे आपण वेल हे सर्व ठेवलेले आहेत आणि या ठिकाणीच गुळवेल याचीसुद्धा आपण बिया आपण या ठिकाणी टाकलेले आहेत आणि या दोन्हीचे सुद्धा सुंदर रूप या ठिकाणी दिसून येत आहे. आपण या ठिकाणी मेडिसिनल प्लांट हर म्हणजे औषधी वनस्पतींचं भांडारसुद्धा आपण या ठिकाणी तयार करत आहोत. या ठिकाणी आपण आज दररोज एक रोप लागवड चळवळीतील अखंडपणे 1304थ्या दिवशी बकुळचे रोप आपण या ठिकाणी रोप लागवड केलेली आहे आणि रोप लागवड करून आजचा दररोज एक रोप लागवड चळवळीचा सोहळा आज आपण साजरा करतोय. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र. एक पेड माँ के नाम, एक पेड माँ के नाम. हर हर महादेव, हर हर महादेव. भारत माता की जय. झाडे लावा, झाडे जगवा.